नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत नवी मुंबईतील कोपर खैरणे येथील खड्ड्यात बुडून सात वर्ष मुलाचा मृत्यू नवी मुंबई येथील इमारतीच्या बांधकामामुळे खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे ही घटना कोपर खैरणे सेक्टर पाच मधील असून अनिकेत टुनवा अशी मृत मुलाचं नाव आहे दरम्यान पालिका शाळेच्या बाजूला सुरू असलेल्या बांधकाम साईटवर खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून मुलगा मृत घटना समोर येत आहे सदरली इमारतीच्या ठिकाणी कोणते कुंपण नसल्यामुळे लहान बालकाचा मृत्यू झालेला आहे असे तेथील स्थानिक रहिवाश्यांचं म्हणणं आहे हॉस्पिटल लेके जाने के बाद बराबर दो घंटे के बाद पुलिस आई है बाजू में स्कूल है हमारे भी बच्चे उधर ही खेलते हमारे बच्चे लोग को कुछ होता तो उसके उसके साथ साथ उसके उसको ही बचाने के लिए कोई और बच्चा गिर जाता अंदर तो आजू बाजू में सोसाइटी छोटे छोटे बच्चे लोग खेलते वो उन लोग को दिख रहा नहीं है गेट नहीं है ना उन लोग ने बैनर लगाया यहाँ पे की यहाँ पे काम चालू है करके आजू बाजू में देखो सिर्फ इतना ही पतरा मारा ना स्कूल के पास पतरा मारा ना उधर मारा और ना वॉचमैन रखा उसने उसका उनका काम था बिल्डर का काम था ये सब करने का खड्डा इतना बड़ा खुला है तो उसको समझना चाहिए था वहाँ पे गेट लगाने का हाँ पुलिस पुलिस का क्या काम था तुरंत आने का पुलिस पूरे दो घंटे लेट आई है हम सब लेडीज यहीं पे जमा थे हम लोग वेट कर रहे थे पुलिस आएगी पुलिस आएगी पुलिस पूरे दो घंटे लेट आई है अभी खड्डा बुझाने देने, देने और अभी हम लोग खड्डा बुझाने देने नहीं वाले ना यहाँ पे काम हो� पूछेगा वो खड्डा वैसे ही रहेगा और वो जो भी बिल्डर है ना वो अभी तक यहाँ पे आया भी नहीं बुलाओ उसको इधर वो जो छुप के बैठा है ना कुछ होने नहीं वाला एक नौ साल के बच्चे का जान चले गया एक ही माँ एक ही बेटा था वो माँ को अभी क्या होने वाला है खड्डा बुझा के काल यार सावली झोपड़पट्टी है बाजूला सेक्टर पांच हा विभाग है तामदे... एक अंकित नावाचा मुलगा या ठिकाणी आला आणि हा जो खड्डा आहे बिल्डरने खड्डा केला या खड्ड्यामध्ये भरपूर पाणी आहे जवळजवळ सात आठ फूट पाणी आहे त्या पाण्यामध्ये तो पडलेला आहे आणि पडल्यानंतर तो त्याच ठिकाणी मरण पावलेला आहे वास्तविक पता जो बिल्डर या ठिकाणी काम करतो त्याची ही खबर स्वतःची आहे की आपण अशा तऱ्हेचा खड्डा करणं हे चुकीचं आहे परंतु या ठिकाणी अजिबात फिकिर न करता निष्काळजीपणाने या ठिकाणी बिल्डरने काम केले आणि वार्ड अधिकारी देखील या ठिकाणी जवळ आहेत वॉर्ड ऑफिस जवळ आहे त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं दिसत आणि वार्ड अधिकाऱ्याच्या गलतान कारभारामुळं आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी एक लहान मुलगा आज जीवानी गेलेला आहे अत्यंत दुःखद घटना आहे एका आईची आईचा मुलगा गेला त्या शहापूर हो एकूलता एक मुलगा होता दुसरं मूल त्या बाईला नाहीये त्यामुळे हे नेपाळी कुटुंब असलेलं हे आपल्या गरीब परिस्थितीमुळे या ठिकाणी झोपडपट्टी राहतं त्यांना कालचा दिवस हा काळा कसा उजळेल हे त्याला माहीत होतं परंतु आज त्यांचा मुलगा गेला आहे आणि सगळ्या या घटनेला या नगरची या विभागाची महानगरपालिका वॉर्ड ऑफिस आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोघे जबाबदार आहेत त्या दोघांच्यावरती या ठिकाणी मनुष्यवादाचा या ठिकाणी गुन्हा ताबडतोब दाखल करावा हे जर होत नसेल तर रिव्हल्युम पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या विभागातील सर्व नागरिकांच्या ना। वतीनं आम्ही स्थानिक पोलिसां आणि वडाधिकारी यांच्या विरोधामध्ये आंदोलन घेऊ